ते हुलकून करा दुर्गा हे दैवत असे हिंदी उत्थान असे जगात फार काही नाही एकूण एकशे सत्याऐंशी देश आहेत आपली गायकी काय हिंदुस्थानची लायकी क्या संविधान पोटात मोरडा झाल्यास बोलतात काय संविधान म्हणून एक नाही दोन नाही तीन नाही साडेबाराशे तेराशे वर्ष मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पार्थनचा पडलेलं ते एखादा जीव असावा कसा हा देश आहे ज्यांना लाज वाटत नाही परतंगाची परदासाची परवशतेची गुलाबीची असल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे आपण ती जी ओळख म्हणतोय की दुर्गा हे दैवता असे हिंदी उत्सान असे त्याची शिर संताप राह लोकांना आला परंतु निकाली कुस्ती हे तसा निकादी त्याचा निर्णय घेऊन टाकणार एक जीवन झालं की तुळजाभवन ज्या पायाशी एक कनिष्ठ होतो पुण्य छत्रपती श्री शिवाजी महाराज त्यांची आठवण त्यांचा स्मरण डोक्यात चित्तात बुद्धीत हृदयात अंतकरणात मनात ठेवून आपण धावत येतो की दुर्गे आंबे त्यांनी के हो आम्हाला ते स्फुरण नाही शिवाय छत्रपती आमच्या चित्तात अंतकरणात तुम्ही जाणार नाही हलणार नाही विलक्षण तीव्र स्वातंत्र्याच दैवत हिंदवी स्वातंत्र्याच दैवत हिंदवी हा शब्द मुली हिंदू समाजाच हिंदू धर्माचं हिंदुस्थानच स्वातंत्र्य आम्हाला नुसतं स्वराज्य नकोय आम्हाला स्वातंत्र्य नकोय आम्हाला हिंदी स्वातंत्र्य पाहिजे ह्याच्यातलं नेमकं मर्व लक्षात ठेवून आपण आईच्या पायाशी येतोय ते आज अंध क्षणभर तिला आठवून आपण आहोत तिथूनच रोज नमस्कार करण्याची पद्धत स्वीकारूया हात जोडा आणि मागा कळकरी मागा भगवंत पूर्वक अति कळकळीनी अति कळकळीनी जर प्रार्थना केली तर प्रत्यक्ष झोळ्यात राहायला येतो हा अनुभव घेऊया आपण